Hi, hello everyone, welcome back to my mini blog. आणि आजच्या मिनी ब्लॉगमध्ये असणार आहे मॉर्निंगचं रुटीन. मी ब्रेकफास्ट बनवत आहे आता. तर आज माझा असा विचार आहे, मी शिरा बनवत आहे आज ब्रेकफास्टमध्ये आणि दुपारच्या जेवणासाठी बनवायची आहे पालक भाजी आणि भाकरी किंवा चपाती. ते अजून काही डिसाईड केलेलं नाही आहे. तर मी इथं नाश्त्याची तयारी करते. मस्त गरा चाळून निसून घेतलेला आहे आणि मस्त आता त्याला भाजून घेते. तूप घातलेलं आहे, मस्त 2 चमचे तूप टाकून मस्त भाजते आता त्याला. आणि मी आज थोडा वेगळ्या पद्धतीचा शिरा बनवणार आहे. तर मी आज बनवत आहे मस्तपैकी असा Beetroot cha आपला शिरा. आपण जसं पायनॅपल फ्लेवरचा बनवतो, मँगो, तसं मी Beetroot cha बनवणार आहे. तर मी बीटरूट ऑलरेडी मिक्सरमधून ग्राइंड करून ठेवलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं दूध घालणार आहे. दूध टाकल्यानंतर मी ते मिक्सर केलेलं Beetroot चं टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि मस्तपैकी हलवून मग नंतर तुमच्या पद्धतीने तुम्हाला साखर, गूळ काय घालायचं ते टाकू शकता, ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. आणि फायनली माझा इथे शिरा तयार आहे. दिसायला काहीतरी वेगळाच दिसतो थोडासा, बट खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. आणि आता मी भाजीची पण तयारी करते आहे इथे. तर जिरे, मोहरी आणि लसूण टाकलेलं आहे आणि जी आपली पालक भाजी आहे तर ती मी ग्राइंड करून घेतलेली आहे मिक्सरला. त्याच्यामध्येच मी आधीच मिरची आणि लसूण टाकलेलं आहेत मी ग्राइंड करतानाच. तर मस्त ते ग्राइंड करून घेतले. थोडीशी वेगळी करायची होती आज भाजी. आणि नंतर ह्याच्यामध्ये 1-1.5 चमचा मी बेसन पीठ घातलेलं आहे. आणि बेसन पीठ मस्तपैकी हटवून घ्यायचं आहे. त्याच्यातले जे गोळे आहेत ते छोटे छोटे, ते सगळे मिटून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मस्त घट्टसर भाजी होती भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत तर एकदम बेस्ट लागते ही. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आणि अशी मी आज बनवलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. अशी भाजी इथे रेडी आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.